तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही जातोय करवंद आणायला. तर चाललो आता रानात, तर बघूया कुठे करवंद भेटत आहेत काय.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर.
तर आम्ही काल आलेलो करवंद शोधायला, पण नाही भेटली. तर आता परत जात आहे, बघूया आता भेटतायत काय.
एवढा आलं.
तर तशीच आम्ही रानात आलो करवंद काढायला, पण करवंद काय भेटली नाही, म्हणून आता जांभळं भेटली तर तीच काढतोय.
चालेल. सारनाथ.
लय वरती आहेत ते, तुम्हाला दाखवतो.
हो, हे अमोलांचं आहे, अमोल ना झालंय.
दिसले काय?
आणि मी झाडावरती चढलो आहे. झाडावरती चढून मुलांसाठी
भरपूर सारे जांभळे.
करंद तर नाही, पण ही जांभळं भेटली आहेत. ही जांभळं आमच्याच गावामधल्या शेजाऱ्यांची आहेत. अप्रतिम असा हा घड आहे, अप्रतिम असा हा घड आहे. मुलांना पाहू शकता,
कॅच पकडा.
वाव.
अप्रतिम असा घड आहे.
आणि आता आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पण अतिशय सुंदर अशी जांभळं दिसलेली आहे. हे बघा, हे बघा, त्याच्यावरती पण आहे.
आणि वरती पण आहेत त्याच्या.
जसा आता घळच दिसलेला आहे एका साईडला. हा पुरा मागच्या साईडला घळ आहे, तो आता काढतो आम्ही.
हे.
हा? पहिलीच जांभळं भेटलेली आहेत आम्हाला. तर आम्ही पिशवी नाही घेऊन गेलो म्हणून टोपीत ठेवलं. करवंद भेटली आम्हाला, जांभळं भेटली आम्हाला, करवंद नाही भेटत आहेत. तर आता जांभळंच खातो. आता बघूया अजून पुढे वरती जातोय, तर तुम्हाला सांगतो भेटली.
जांभळांचं झाड दिसलेलं आहे, पण ते सगळे कच्चे आहेत, सगळे छोटे छोटे आहेत, म्हणून आता अजून परत पुढे चाललो आहे.
टाकलं का लगेच
दुसरं पण झाड दिसलेलं आहे, ह्याच्यावर पण आहेत ते बघा, हे सगळे
अजून आहेत रे, अजून आहेत रे.
कच्चे, अर्जुन म्हणतात त्याला, अर्जुन असं काहीतरी आहे. आता बघूया पुढे भेटतायत काय. हां, आता जरा दमलं, आता जरा बसूया, लय वरती आलंय. मागचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, एक नंबर वाटतंय. तर आता बघूया, थोडंसं भरपूर कच्चे झाडं आहेत, तर अजून थोडंसं पुढे जातो, भेटली तर बघू, नाही तर मग घरी. आज जास्त काय मोठा व्लॉग नाही बनत आहे, छोटासा 5-10 मिनिटाचा. तर भेटूया पुढच्या वेळी. जर भेटली तरी कच्ची करवंद भेटलेली आहेत,
ही बघा इथे पण आहे.
तर खाली पण आहेत. आमचं हे आज लकच नाही करवंद वगैरे काय भेटायचं, फक्त आम्हाला हेच भेटली, जांभळाच भेटली, ती आता थोडीशी खाल्ली ती.
हे नशीब.
आता बघूया अजून थोडंसं पुढे जातो, बघूया.
आता आम्हाला फायनली भेटलेले आहेत करवंद, तुम्ही बघू शकता.
तर आता आम्हाला भेटलेली आहेत करवंद, ते पण पिकलेली. आता काढतो आम्ही. 15-20 मिनटं झाली आम्ही शोधतोय, पण नाही भेटलं. आता शेवटला जाऊन भेटलाय, तर आता आतमध्ये जायचं एकदम कठीण आहे, तरी पण आता आम्ही काढतोय कशी कशी. इकडे वरती तर लय झडले आहेत, पण आतमध्ये जायला जरा कठीण आहे. इकडे एक झाडं बिडं आहे, तर बघूया आता.
हे बघ इथे पण आहे. भरपूर करवंद भेटलेली आहे
तर आता ते हे असं ते हातात पकडायला बनवलं आहे,
त्याला खूप जुन्या पद्धतीने त्याला फळ म्हणतात.
पप्पांनी स्पेशल खोर म्हणतात त्याला, जुनी ट्रिक आहे ही.
ह्याचे आता करवंद आता एक एक काढतोय. इथे भरपूर करवंद लागलेले. तर मागे आता सनसेट व्हायला आलेले.
ओरा काटे घुसले ना, आरपार होते एकदम.
किती करवंद भेटलेले आहेत आम्हाला. तर आता ते पूर्ण हे भरून झालं असं आम्हाला वाटतं. आता दुसरा काढायला लागेल असं वाटतंय.
तर हे जर
हे बघा किती आता पबडी आणि पप्पा काढताय आता. काढा काढा.
एक पडलं,
आणि हे असे काटे असल्यामुळे मला हळूच काढायला लागतं, कारण काय मध्ये काटे लागले तर जरा डेंजर आहे.
खायचंच बघ, खायचंच नाहीये ना. मग नंतर
हे कसे कसे फिरून फिरून काढायला लागतात, त्याच्यात ठेवायचे.
हाय गाईस,
हे अजून भरलेलं नाही.
अर्धाच भरलं, आता पूर्ण भरलं की दाखवू आम्ही तुम्हाला परत. चला लवकर. हे बघा पाच.
तर आता आम्हाला भरपूर करवंद भेटलेली आहेत शोधून शोधून फायनली. तर आता आम्ही घरी जायचा रस्ता पकडलेला आहे. आता आम्ही घरी जातो. पहिलं आम्हाला जांभूळ भेटले, आता आम्हाला करवंद भेटले.
करवंद.
पण करवंदाला लई शोधायला लागलं आणि आतमध्ये पण जायला लागलं. तर तसंच तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
अजून आहेत, अजून आहेत.